व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. आपण प्रतिक्रिया द्यायला फारच घाई करतो. आता कालच्या दिवसभरामधल्या घडामोडीच बघा ना. 3:30 वाजता pakistan च्या DGMOने भारताच्या DGMOना फोन केला आणि संध्याकाळी 5 वाजता युद्धबंदी झाली, म्हणजे सीज फायर झालं. मात्र 3च तासांमध्ये pakistan ने सीज फायरचं उल्लंघन करून टाकलं आणि काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये बॉम्ब गोळे सोडले. ओमर अब्दुल्ला जे काश्मीरचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी प्रश्न उपस्थित केला की ही कसली युद्धबंदी, तोफ गोळ्यांचे आवाज येत आहेत. ओमर अब्दुल्ला साहेब, हे तोफ गोळ्यांचे आवाज तुमच्यासारख्यांमुळेच येत आहे. pahalgam मध्ये जी घटना घडली, 25 निरपराध हिंदूंची जी धर्म विचारून निर्घृण हत्या करण्यात आली, यामध्ये काश्मीरी स्थानिकांचा सहभाग होता हे नाकारता येणार नाही. 150च्या वर स्थानिक बेपत्ता आहेत आज, ज्यांनी यांना मदत केली. लेटेस्ट न्यूज ऐका ह्या घटनेबद्दलची. अमेरिकेची एक कंपनी आहे जी कंपनी सॅटेलाइटद्वारे फोटोज काढते वेगवेगळ्या भागांचे, देशभरातल्या, जगभरातल्या, आणि ते मागणाऱ्यांना विकले जातात. या कंपनीमध्ये pakistan च्या एका व्यावसायिकाची भागीदारी आहे. pahalgam घटना घडण्याच्या 2 महिन्यां अगोदर pahalgam भागामधले, पुंछ भागातले, पुलवामा भागातले सॅटेलाइट फोटोज प्रचंड प्रमाणावर काढण्यात आले आणि ते विकण्यात आले. आता हे कोणी ऑर्डर दिली असेल? ही याच लोकांनी दिली असणार आहे का? म्हणजे तयारी किती दिवसांपूर्वी यांची सुरू होती हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तर आज हाच महत्वाचा मुद्दा घेऊन आपण बोलणार आहोत. मात्र या मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. प्रपंच परिवाराची ही पावत्या देणं आम्ही सुरू केलेलं आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. प्रत्येक जण ज्याने सन्मान निधी पाठवलेला आहे त्या प्रत्येकाला पांढऱ्या रंगाची ही पावती मिळणार. पिवळ्या रंगाची पावती ही प्रपंच परिवाराच्या रेकॉर्डसाठी आहे. याशिवाय एक्सेल शीट बनलेलं आहे, तुमचे सगळे डिटेल्स त्या एक्सेल शीटमध्ये भरण्यात आलेले आहे. अजूनही ज्यांनी परिवाराचं सदस्यत्व घेतलेलं नसेल त्यांनी कृपा करून परिवाराचं सदस्यत्व घ्या आणि परिवाराच्या ज्या योजना आपण राबवणार आहोत त्यांचा सुद्धा लाभ घ्या. हिंदूंनी हिंदूंसाठी व्यवसाय करावा, हिंदूंचा पैसा हिंदूंमध्ये खेळला जावा, यासाठी hindu व्यावसायिकांना आणि ग्राहकांना विनंती आहे, कृपा करून तुमचे डिटेल्स आम्हाला दिल्या गेलेल्या व्हॉट्सअप नंबरवर करा. जो नंबर आम्ही तुम्हाला दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जी सन्मान निधी द्यावी वाटते त्यानुसार गुगल पे किंवा फोन पे करू शकता. त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर शेअर करा, आम्ही पावती बनवून लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था होईल. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. तर घडलंय काय?
काल दुपारी पाकिस्तानचे DGMO आणि भारताचे DGMO यांच्यात चर्चा झाली. 5 वाजता युद्धबंदीची घोषणा झाली आणि सोशल मीडियावर प्रतिक्रियांचा पाऊस पडायला लागला. यामध्ये सगळ्यात जास्त आनंद लिबरल कांडूंना झाला. या देशातल्या या किटाणूंचं म्हणणं असं होतं की बघा बघा, मोदींनी शेपूटात घातली. अनेक जण तर अशी टीका करू लागले की मग एवढं सगळं जर म्हणजे तुम्हाला युद्धबंदीच करायची होती तर एवढं सगळं करण्याचं नाटक करण्याचं काय कारण होतं? हे नाटक नव्हतं. ऑपरेशन सिंदूर हे नाटक कसं असू शकतं? आम्ही सकाळीच एक व्हिडिओ केला होता आणि कालही एक व्हिडिओ केला होता की आत्ता खरं ऑपरेशन सिंदूर सुरू झालेलं आहे. त्यावर अनेकांच्या कमेंट आल्या, हो शेठ काय बोलताय, युद्धबंदी झाली तुम्हाला माहित नाही का? का प्रतिक्रिया द्यायला इतकी घाई करता? पाकिस्तानची घाणेरडी सवय आपल्याला माहित नाहीये का? हे लोक पुन्हा पुन्हा हल्ले करणार. आता अनेक जण असा प्रश्न उपस्थित करतील की त्यांनी युद्धबंदीचं उल्लंघन केलं, मग भारतानं काय केलं? काय केलं? पाकिस्तानचे 11 एअरबेस उडवलेत, पाकिस्तानचे 30% संसाधनं संपवले, यांच्या पेट्रोलच्या साठ्यांवर कोणे टाकण्यात आले. एवढंच काय, यांनी जिथे परमाणू बॉम्ब्स, ॲटम बॉम्ब्स असे साठवून ठेवलेत ना, इंडियन एअरफोर्सनं ते सुद्धा लक्ष ठेवलं होतं काल. नेमकी आता तिथे काय परिस्थिती निर्माण झाली ते सांगता येणं अशक्य आहे. पण परमाणू बॉम्ब उडवण्यात आले नाही, त्यांचा तो तळ उद्ध्वस्त करण्यात आला नाही, होईल तो सुद्धा उद्ध्वस्त. आपण का घाई करायची एवढी? सैन्यावर आपला विश्वास नाही का? केंद्र सरकारवर आपला विश्वास नाही का? आता सगळ्यात मोठी गंमत बघा, या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर आपल्याकडचे लोक narendra modi यांना दोष द्यायला लागलेले आहे. narendra modi यांच्याबद्दल काहीही बरळायला सुरुवात झाली आहे सोशल मीडियावर. काल दिवसभरामध्ये तर खूप जण बरळले, मात्र जे बरळले ते आज दणकन तोंडावर आपटलेले आहे. नरेंद्र मोदींकडून अशी अपेक्षा नव्हती किंवा अपेक्षा खूप मोठ्या मोठ्या, मात्र नरेंद्र मोदींनी त्या पूर्ण केलेल्या नाहीये. काय अपेक्षा होत्या? पूर्ण pakistan बेचिराग करून टाकायची अपेक्षा. शक्य नाही असं. भारताने कधीही निरपराध आणि निष्पापांचे जीव घेतलेले नाहीत, पुढेही घेणार नाही. आतंकवाद्यांना ठोकायचं आहे, दहशतवाद्यांना ठोकायचं आहे, यांना मदत करणाऱ्यांना ठोकायचं आहे आणि ते काम चालू आहे. पण म्हणून पाकिस्तानमधल्या निरपराध लहान लहान चिमुरड्या मुलांना मारून आपला बदला पूर्ण करायचा आहे का आपल्याला? मग त्यांच्यात आणि आपल्या फरक काय राहणार आहे? POK आपल्याला पाहिजे, POK आपण घेऊन राहणार आहोत. स्ट्रॅटेजी सुरू झालेली आहे, सगळीकडून पाकिस्तानची कोंडी झाली आहे. काल 3 तासानंतर जेव्हा यांनी युद्धबंदीचं उल्लंघन केलं त्यानंतर हेच स्वतः अमेरिकेकडे भीक मागत गेले की भारताला सांगा प्लीज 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 काही काल करू नका, आम्ही शांत बसतो, आम्ही शांत बसतो. नाटकं चालू आहे. पण याच्या नाटकांना जोरदार प्रत्युत्तर काल रात्रीच देण्यात आले. रावळपिंडीचे हाल बघा काय झाले.
उद्ध्वस्त करून टाकले यांचे सगळे एअरबेस, यांचे विमानच उडू शकत नाहीत आता. सगळ्यात मोठी गंमत, अनेकांच्या ही गोष्ट लक्षातच आली नाही आहे कदाचित की अमेरिका इतकी तडफडते कशामुळे आहे, युद्धबंदीमुळे. तर याच्या मागचं एक खूप मोठं कारण आहे मित्रांनो, ते कोणाच्या लक्षात आलं नाही अजून. अमेरिकेला यापुढे पडण्याचं काही कारणच नव्हतं. जी अमेरिका कालपर्यंत असं म्हणत होती की pahalgam मध्ये जी घटना घडलेली आहे त्याचं उत्तर द्यायला भारत समर्थ आहे आणि भारतानं उत्तर देणं अपेक्षित आहे, ते करू शकतात, हे तर अमेरिका बोलत होती. तीच अमेरिका युद्धबंदीसाठी पुढे का आली? कारण आहे का, अमेरिकेने F-16 विमानं pakistan ला विकलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या परवानगीशिवाय ही विमानं उडवायची नाहीत, युद्धात वापरायची नाहीत, आम्ही परमिशन दिली तर वापरायची. pakistan नं तसं केलं का? नाही. pakistan ने भारतीय वायुदलाच्या विरोधामध्ये F-16 उडवलं. 2 F-16 विमानं भारतीय वायुसेनेने धाडकन पाडली, बेचिराख झाली F-16. America तोंडावर आपटलाय. नाचक्की झाली आहे जगामध्ये अमेरिकेची की तुमचं F-16 विमान भारतानं पाडलंय, कसं काय तुमच्याकडून आता आम्ही शस्त्रसाठा खरेदी करायचा, ही यांची नाचक्की आहे. यांचे आणखी F-16 पाडले जाऊ नयेत याची यांना भीती वाटायला लागली आहे, म्हणून हे मध्ये पडतायत, आता युद्धबंदी करायला सांगतायत. आणि ही लबाडी आणि शहाणपणा अमेरिकेने भारताला शिकवू नये. ह्या मूर्खांनी, ह्या लोचटांनी, ह्या दुटप्पी अमेरिकन्सनी अफगाणिस्तानामध्ये फौजा ठेवल्या आणि ह्या आपल्याला अक्कल शिकवणार युद्धबंदीची. अजिबात यांचं ऐकायची काही गरज नाही. आणि narendra modi ंवर आमचा विश्वास आहे, अजित डोवाल यांच्यावर आमचा विश्वास आहे, अमितभाई शाह यांच्यावर विश्वास आहे, केंद्र सरकारवर आमचा विश्वास आहे, लष्करावर आमचा विश्वास आहे. हे लोक नाही भीक घालणार कोणालाच. मात्र आपल्याकडचेच काही जण असे आहे जे उतावळेपणाने कमेंट्स करायला सुरुवात करतात. यामध्ये कमेंट करणाऱ्यांमध्ये चक्क एक काही जण अशी कमेंट करताय की इंदिरा होती तो ये नहीं होता. बघा हा, की इंदिरा सारखे डिसिजन्स मोदींना घेता येत नाही, ती खरी आयर्न लेडी, हे आयर्न मॅन नाही आहेत. असं उदाहरण देताना काय म्हणता, इंदिरामुळे bangaladesh निर्माण झाला. अडकली तुम्ही इथंच, आता इथे तुम्ही अडकलात. जे कोणी bangladeshवरून इंदिरा गांधींचं समर्थन करतात ना, थोबडीत मागून घ्या आता स्वतःच्या, कारण आता आम्ही जे सांगणार आहोत त्या प्रश्नाचं उत्तर नाहीये तुमच्याकडे. bangladeshची निर्मिती केली, आयर्न लेडी, आयर्न लेडी, बरोबर आहे हो. bangladeshमध्ये ज्या हिंदूंवर अत्याचार झाले नराधमांनी, ज्यांनी बांगलादेशींनी हिंदूंना ठार केलं, बायकांवर अत्याचार केले, त्याचं क्रेडिट पण मग इंदिराला द्या. देणार आहे या प्रश्नाचं उत्तर या लोचट काँग्रेसींकडे.
bangladesh वरून फार गमजा मारता ना, इंदिरा is iron lady. मग bangladeshमध्ये जे हिंदूंवर अत्याचार झाले ते पाप सुद्धा इंदिरा गांधींच्या मढ्यावर मारा, ते पाप सुद्धा इंदिरा गांधींच्या माथ्यावर आहे. आणि जर नसेल तर सिद्ध करून दाखवा. चॅलेंज आमचं. फार बडबड नाही करायची. देशामध्ये आतापर्यंत इतके आतंकवादी हमले झाले, इतके दहशतवादी हल्ले झाले, काय उपटलं काँग्रेसचं? वाचायची एक छोटीशी लिस्ट ऐकाच आता. फार काँग्रेसवाल्यांना प्रतिक्रिया द्यायची घाई झालेली आहे ना. आता इंदिरा असती तर काय घडलं असतं, असं झालं असतं, तसं झालं असतं, इंदिराने धडा शिकवला असता वगैरे वगैरे वगैरे, असं जे काही चालू आहे त्या लोकांनी आता ह्या घटना जरा लक्षात घ्याव्या. 15 ऑगस्ट 2004, 2 ऑक्टोबर 2004, 5 जुलै 2005, 28 जुलै 2005, 29 ऑक्टोबर 2005, 7 मार्च 2006, 11 जुलै 2006, 8 सप्टेंबर 2006, 18 फेब्रुवारी 2007, 18 मे 2007, 25 ऑगस्ट 2007, 11 ऑक्टोबर 2007, 24 नोव्हेंबर 2007, 1 जानेवारी 2008, 13 मे 2008, 26 जुलै 2008, 13 सप्टेंबर 2008, 27 सप्टेंबर 2008, 29 सप्टेंबर 2008, 30 ऑक्टोबर 2008, 26 नोव्हेंबर 2008, 13 जुलै 2011, 21 फेब्रुवारी 2013, 24 जून 2013. दक्षिणवादी हल्ले, आतंकवादी हल्ले झाले. सरकार कोणाचं? काँग्रेसचं. आता बोला, इंदिरा असती तर? हं? आदर्श कोणाचा घ्यायचा आहे तुम्हाला? प्रियंका गांधीचा की vyomika singचा? आदर्श कोणाचा घ्यायचा आहे तुम्हाला? सोनिया गांधीचा की sofia Qureshiचा? विचार करा जरा या गोष्टीवर. उतावळेपणाने कमेंट करू नका. pakistanची ठासायला पुन्हा सुरुवात झालेली आहे. आम्ही परत परत सांगतोय, ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाहीये, ते इतक्या लवकर संपणं शक्य नाहीये. ऑपरेशन सिंदूर चालूच राहणार आहे. युद्धबंदी जरी झालेली असली तरी ऑपरेशन सिंदूर थांबत नसतंय. त्याचं कारण असं आहे, सिंधू करार इतिहास जमा झालेला आहे. चिनाबचे दरवाजे उघडले धरणांचे, पुरानं मरणार, दुष्काळानं मरणार, महागाईनं मरणार, खायला अन्न नाहीये त्या देशामध्ये आजच्या तारखेला. रणगाडे पेट्रोल पंपावर घेऊन जावे लागताय ज्यांना पेट्रोल भरण्यासाठी, डिझेल भरण्यासाठी. ही यांची भिकारड्यांची अवस्था आहे. मात्र बेशरम आहे हा pakistan. हे म्हणतात की आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो, युद्धबंदी झाली, भारत घाबरला आम्हाला. आणि त्यांचीच री आपल्याकडचे हे गांडू लिबरल्स उचलतात आणि तीच री ओढतात. यांना हाच शब्द आहे हो, यांच्यासाठी चांगले शब्द वापरू नयेत.
नका दयामाया दाखवायची या लोकांना. शब्दाने तो झोडपून काढूच शकतो ना आपण यांना, बिलकुल झोडायचं यांना, काय ऐकून घ्यायचं यांचं. सारे खातात इथले आणि गुण गातात तिकडचे, दळखुदरी कुणीकडचे. आणि आम्ही तर प्रत्येक व्हिडिओमधून आता आवाहन करत आहोत narendra modi ना की amit shahना, एकदा pakistan चं सगळं उरकलं, त्यांना एकदा ठोकलं व्यवस्थित मजबूत की एकदा कीटकनाशक फवारणी आपल्या देशात पण करा. खूप लिबरल किडे झालेत आपल्याकडे, हे किडे मारणं सुद्धा खूप गरजेचं आहे. ही घाण अत्यंत गरजेची आहे साफ करणं, आणि ती होणार आहे साफ, ही होणार साफ. खास करून आपल्याकडचे काही लंपट नेते ज्यांना pakistan चा बुरका आलेला आहे, हे पहिले निपटले पाहिजेत आणि निपटले जाते. जनताच निपटणार यांना. आता जे कोणी देशाच्या विरोधामध्ये, लष्कराच्या विरोधामध्ये बोलेल त्याचं राजकीय दुकान बंद होणार 100%. सुरुवात झालेली आहे. आपल्याकडच्या एका राजकीय नेत्याचं दुकान आता BMC मध्येच बंद पडणार आहे. तसं ते विधानसभेलाच बंद पडलेलं आहे. आता कोण आहे हा राजकीय नेता ज्याने भाष्य केलं होतं नुकतंच, ज्यावरून तो ट्रोल झाला, तुम्हाला माहीतच आहे. त्यांचे बंधुराज तर ते तर जाऊन बसले तिकडे लंडनला, ते काय अजून यायचं नाव घेत नाहीये. तर कुणीतरी त्यांना जाऊन सांगा रे की या भारतात सुरक्षित आहात, काय प्रॉब्लेम नाही, येऊ शकता. असो, हरकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. जाता जाता परत एकदा तुम्हाला प्रपंच परिवाराची ही पावती दाखवून जातो. पांढरी पावती सन्मान निधी ज्यांनी पाठवलाय त्यांच्यासाठी आहे. सध्या आम्ही तुम्हाला याची डिजिटल कॉपी पाठवणार आहोत व्हॉट्सअपला. पिवळी कॉपी ही परिवाराच्या रेकॉर्डसाठी असणार आहे. ज्यांनी आतापर्यंत सदस्यत्व घेतलेलं नाहीये परिवाराचं, त्यांनी कृपा करून घ्या. सन्मान निधी तुमच्या मर्जीप्रमाणे, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो पाठवायचा आहे तो पाठवा, त्यासाठी जबरदस्ती काही नाहीये. गुगल पे नंबर, फोनपे नंबर दिलेला आहे. गुगल पे फोनपे केलं की त्याचा एक स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर टाका, त्यात तुमचे डिटेल्स लिहा, म्हणजे पावती बनवायला आम्हाला सोपं पडेल. सध्या आम्ही तुम्हाला डिजिटल कॉपी देऊ, जेव्हा प्रत्यक्ष भेट होईल तेव्हा हार्ड कॉपीसुद्धा घ्या. योजना ज्या सुरू होणार आहेत, ज्या सुरू झालेल्या आहेत, त्यांचा लाभ तुम्हाला प्रत्यक्षपणे घेता येईल. hindu व्यावसायिकांना आवाहन, कृपा करून तुमच्या व्यवसायाचे डिटेल्स पाठवा. याची एक यादी तयार करून आपण ती थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला सहकार्य करा, एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. ना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.